मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे सत्तावन्न. चला तर सुरू करूया आणि पाहूया आज काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे वैयक्तिक वापरातील वस्तू कुणालाही देऊ नये. चला तर बघूया काय ते. काही आजार वास घेणे, खोकणे इत्यादी वस्तू हाताळणे यातून पसरतात पसरतात. काही संसर्गजन्य आजार परस्पराच्या वस्तू वापरल्यामुळे होतात. बापरे. त्यामुळे तज्ज्ञांच्या मते तुम्ही वैयक्तिक वापरातल्या काही गोष्टी दुसऱ्याशी शेअर न करणे योग्य ठरते. Very good. जेणेकरून ई कोली, सल्मोनेला, शिगेला अशा जीवाणू किंवा विषाणूचा प्रसार होऊ नये. अगदी एकमेकांचा साबण देखील शेअर करू नये. बापरे. कारण एका अभ्यासात असे आढळून आले आहे की बासष्ट टक्के साबणावरही बॅक्टेरिया आढळून आलेले आहे. बापरे. शेअर करू नयेत अशा वैयक्तिक वापरातील वस्तू काय ते बघूया. पहिली वस्तू रुमाल. तुमच्या वापरातील रुमाल एरवी देखील कोणाबरोबर शेअर करू नये. पावसाळ्यात तर अजिबात शेअर करू नये, कारण रुमालावर बॅक्टेरिया चिटकून राहिलेले असू शकतात किंवा दुसऱ्याचे रुमाल वापरला तर ते बॅक्टेरिया तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतात. वस्तू नंबर दोन, टॉवेल. जर का तुम्ही दुसऱ्याबरोबर टॉवेल शेअर करत असाल, म्हणजे तुमचा टॉवेल दुसरे कोणी वापरत असतील तर ते सर्वथा चुकीचे आहे. पावसाळ्याच्या दिवसात टॉवेल ओले राहतात, दमट होतात. अनेकदा ते बंद खोलीत ओले टॉवेल दोरीवर किंवा हँगरवर लटकलेले असतात. असे टॉवेलचा वापर दुसऱ्या कोणी केला तर संसर्गाचा धोका वाढतो. बघा मित्रांनो, वस्तू नंबर तीन, साबण. तुम्हाला वाचून धक्का बसेल, पण आपल्या त्वचेवर राहणारे असणारे जीवाणू अनेकदा साबणाला चिटकून राहतात. बघ, तोच आपण जर का दुसऱ्या दुसऱ्याची वापरला तोच आपण जर दुसऱ्यांनी वापरला तर तो दुसऱ्याच्या त्वचेवर स्थानांतरित होतात. साबणाबरोबरच बाथ स्पंज किंवा सूप लूफ दुसऱ्याबरोबर शेअर करू नये, कारण या वस्तू ओलसर राहतात आणि मग त्यातील फायबरवर जीवाणूंची वाढ होत राहते. बापरे. टूथब्रश. टूथब्रश नेहमी जीवाणू असू शकतात. टूथब्रशवर नेहमी जीवाणू असू शकतात. त्यामध्ये ई कोली आणि स्ट्राप यासारखे जीवाणूचा समावेश असू शकतो. त्यातून मग दातांच्या व्याधी निर्माण होऊ शकतात. दाढावर जमा झालेले विषाणू तुमच्या घशामध्ये इन्फेक्शन होण्यास कारणीभूत ठरतात. बापरे. कंगवा. केसात कोंडा होणे, केस गळती होणे, उवा अशा समस्या असतील आणि अशा व्यक्तीचा कंगवा दुसऱ्याने वापरला तर ते अयोग्य ठरते. अशा कंगव्याद्वारे दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्यात संसर्ग होऊ शकतो. बापरे. वस्तू नंबर सहा, फ्लिप फ्लॅप्स. फ्लिप फ्लॅप्स. आपण बाथरूममध्ये जाताना ज्या स्लीपर्स आपण बाथरूममध्ये जाताना ज्या स्लीपर्स वापरतो त्याद्वारे देखील संसर्ग आजाराचा प्रसर प्रसार होतो. बहुतांश वेळा अशा स्लीपर्स ओलसर असतात आणि त्यातून मग बुरशीजन्य संसर्गाचा धोका वाढतो. विशेषतः खेळाडू किंवा पाण्यात जास्त वेळ काम करणाऱ्याबाबत ही शक्यता जास्त असते. बापरे. पॉइंट नंबर सात, लिप बाम. ओठ किंवा तोंडाद्वारे ओठ किंवा तोंडाद्वारे जीवाणूचा प्रसार होणे शक्य असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही लिप बाम किंवा लिपस्टिक शेअर करता तेव्हा संसर्ग जीवाणूचा प्रसार होण्याची शक्यता वाढते.
त्यामुळे अशा गोष्टी अजिबात शेअर करू नये. आणि याचप्रमाणे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.